मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन भन्नाट रेसिपी, जिचं नाव आहे
मार्केटचा मसाला न वापरता तयार केलेली घरगुती मसाला बिर्याणी.
आणि तुम्ही पाहत आहात अंजना स्वाद जिभेवरचा.
सर्वप्रथम कुकरमध्ये एक पळी तेल घालून ते चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा कांदा घालून तो पण व्यवस्थित परतवून घ्यायचा. एक तमालपत्र ते पण व्यवस्थित परतवून घ्यायचे. एक चमच हळद, एक चमच मीठ, एक चमच गरम मसाला, एक चमच जिरा मसाला. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेले बटाटे घालून ते व्यवस्थित परतवून घ्यायचे. स्वच्छ धुवून ठेवलेले चिकन ते पण परतवून घ्यायचे. व्यवस्थित परतवून झाल्यानंतर मंद आचेवर झाकण लावून थोडीशी वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाल्यानंतर ते एकदम आपल्याला वाफवल्यासारखं दिसते. घरगुती मसाला बनवण्याचे साहित्य. चिकन शिजेपर्यंत आपण इकडे भाताची तयारी करूया. दोन तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेऊया. गॅसवर आपल्याला तांदूळ उकळण्यासाठी हवे तेवढे पाणी ठेवूया आणि त्यामध्ये गरम मसाले टाकूया. मगाशी घेतलेले घरगुती मसाल्याचे साहित्य आपण मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून ती व्यवस्थित परतून घेऊया. घरगुती मसाला भाजून होईपर्यंत इकडे आपण वाफवून घेतलेल्या चिकनला दही लावूया. दही लावून झाल्यानंतर आपण वाफवून घेतलेला घरगुती मसाला एक जीव होईपर्यंत परतवून घेऊया. घरगुती मसाला भाजून घेतलेला आहे, तो आता आपण शिजलेल्या चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना खमंग वास येत आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून कुकरला पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. व दुसऱ्या साईडला उकळवायला ठेवलेलं पाणी, त्यामध्ये भिजत ठेवलेले तांदूळ आपण त्या उकळलेल्या पाण्यामध्ये घालून व्यवस्थित शिजवून घेऊया. दोन तीन वेळा त्या हलवून शिजलेत की नाही ते व्यवस्थित पाहूया. शिजवून झाल्यानंतर ते पाणी नितळण्यासाठी एक आपण चाळणीमध्ये काढूया. बिर्याणीला सजावट करण्यासाठी आपण कलरचा वापर करत आहे.
यामध्ये मी दोन प्रकारचे कलर घेते आहे, एक नारंगी आणि एक हिरवा. तुम्हाला जो अवेलेबल मिळेल तो तुम्ही वापरू शकता. चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. टोपाला तेल लावून घेऊया. नंतर बिर्याणीचे थर लावूया. अगोदर भात, नंतर न कोथिंबीर, नंतर खमंग शिजलेलं मसालेदार चिकन. कोथिंबीर. आता आपले थर लावून झाले आहेत. नंतर आता आपण त्याच्यातून कलर घालत आहे. एक साईडला हिरवा आणि एक साईडला नारंगी. दम देण्यासाठी गॅसवर मंद आचेवर तवा ठेवत आहे. अशी तयार आहे खमंग घरगुती मसाल्याची बिर्याणी. एकदा नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. घरगुती मसाल्याची बिर्याणी तयार झाली आहे. धन्यवाद.